नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण चटपटीत चविष्ट अशी soyabinchi suki bhaji पाहणार आहोत. आणि ही सुकी soyabinchi bhaji करण्यासाठी अगदी कमी वेळ लागतो आणि करायला देखील खूप सोपी आहे आणि घरात असणाऱ्या साहित्यापासूनच ही भाजी तयार होते. तर चला तर मग उशीर न लावता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर ह्या भाजीसाठी सुरुवातीला आपल्याला सोयाबीनची वडी आहे तर ती वाफवून घ्यायची आहे. तर गॅसवरती पातेल्यात पाणी गरम करत ठेवलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला थोडं मीठ घालायचं आहे आणि पाणी गरम झाले की आपण या ठिकाणी जवळजवळ मी 150 ते 200 ग्रॅम सोयाबीन वडी घेतलेली आहे. तर ती या पाण्यात आपल्याला घालून घ्यायची आहे आणि पाण्याला छान एक उकळी काढायची आहे, म्हणजे हे सोयाबीन छान यामध्ये वाफवलं जाईल. तर पाण्यामध्ये नेहमी मीठ घालायचं, म्हणजे सोयाबीनच्या वडीला मीठ छान लागतं. तर आता हे पाणी आपण यातील काढून घेऊयात. तर ह्या गाळणीमध्ये आपल्याला हे सोयाबीन घालून घ्यायचे आहे आणि यावरती आपल्याला थंड पाणी घालून घ्यायचं आहे. आणि ह्या सोयाबीनच्या वडीचं आपलं पाणी दोन्ही हातावरती पिळून काढून घ्यायचं आहे. तर थंड पाणी ह्यासाठीच घालायचं म्हणजे आपल्या हाताला ते भाजणार नाही. तर छान हाताने आपल्याला पिळून हे पाणी काढून घ्यायचं आहे. तर इथे सोयाबीन आता सुके करून घेतलेले आहे. तर यामध्ये आपल्याला चवीनुसार पुन्हा थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण सुरुवातीला आपण मीठ घातलेलं होतं. आणि अर्धा चमचा या ठिकाणी हळद घालायची आहे, अर्धा चमचा आपल्याला लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि या ठिकाणी धणे पावडर अर्धा चमचा घालायची आहे. आणि इथे मी 2 ते 3 चमचे दही आहे तर ते देखील घालून घेतलेलं आहे. आणि कस्तुरी मेथी देखील आपल्याला थोडीशी हातावरती चोळून या ठिकाणी घालून घ्यायची आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हे पूर्णपणे मसाले ह्या सोयाबीनला व्यवस्थित लागतील. आणि आता आपण भाजी तयार करायला घेऊयात. तर गॅसवरती कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये आपल्याला 1 ते 1.5 पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरं घालायचं आहे, 1 तमालपत्र घालून घ्यायचं आहे आणि ते 2 सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत तर त्या घालून घ्यायच्या आहेत. आणि या ठिकाणीच एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला आहे तर तो देखील घालायचा आहे. कांदा व्यवस्थित आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाला की इथेच आपल्याला आलं लसणाची पेस्ट देखील 1 चमचा घालून घ्यायची आहे आणि ह्या कांद्याबरोबरच आपल्याला ही आलं लसूण पेस्ट देखील छान परतून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी आपल्याला 1 टोमॅटो देखील बारीक चिरलेला घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटो देखील छानपैकी परतून घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे आणि इथे कांदा लसूण मसाला आहे तर तो 1 चमचा घेतलेला आहे. तर सुहानाचा कांदा लसूण मसाला आहे, 1 चमचा धणे पावडर घालायची आहे, 1 चमचा आपल्याला जिरं पावडर घालायची आहे. आणि ह्या फोडणीला दाटसरपणा येण्यासाठी या ठिकाणी मी 1 चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे तर ते आपल्या फोडणीत घालून घ्यायचं आहे, म्हणजे हे बेसन पीठ ह्या फोडणीमध्ये व्यवस्थित तेलात परतलं जाईल. तर तुम्ही सोयाबीनमध्ये देखील हे पीठ वापरू शकता, पण या ठिकाणी मी फोडणीत हे पीठ वापरलेलं असल्यामुळे त्याचा कच्चापणा आहे तो निघून जाईल आणि भाजीला टेस्ट देखील येईल. तर इथे आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. तर पाणी यासाठी घालायचं आहे कारण आपले सोयाबीन पूर्णपणे ह्या फोडणीमध्ये व्यवस्थित कोटेड होतील. तर आपली ही सुकीच भाजी असल्यामुळे जास्त पाणी घालायचं नाही, अगदी मी या ठिकाणी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि आपल्याला चवीनुसार पुन्हा मीठ घालायचं आहे.
आणि ह्या मसाल्यामध्ये आपण जे सोयाबीनला मसाला लावून घेतला होता तर ते सोयाबीन या फोडणीत घालून घ्यायचे आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण 1 ते 1.5 मिनिट व्यवस्थित आपल्याला असंच झाकणी न ठेवता परतून घ्यायचं आहे, कारण आपण हे सोयाबीन वाफवून घेतलेले होते त्यामुळे आपल्याला अजिबात हे सोयाबीन या ठिकाणी शिजून घ्यायचे नाही आहे. तर व्यवस्थित 1.5 ते 2 मिनिट छानपैकी परतून घ्यायचं आहे आणि यावरती अगदी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर चटपटीत चमचमीत अशी आपली सोयाबीनच्या वडीची भाजी तयार आहे. तर गरमागरम भाकरीसोबत किंवा चपातीसोबत देखील ही भाजी तुम्ही सर्व करू शकता. तर खूप टेस्टी आणि मस्त अशी ही भाजी लागते. तर तुम्हाला ही सोयाबीनची भाजी आवडल्यास या पद्धतीने करून पहा, कमेंट करूनही सांगा. आणि चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.